नमस्कार मित्रांनो, डबल OOAcademy पुणेमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. D S F L परीक्षा दोन हजार चोवीस जिची शेवटच्या दिवसात आपण तयारी कशी करायची आहे, शेवटच्या दिवसात आपण रिव्हिजन कशी करायची आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. आपल्याला माहीत आहे या ठिकाणी ही जी परीक्षा आहे जुलै महिन्यामध्ये होणार होती, मात्र ही परीक्षा आता ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी होणार आहे. म्हणजे जेमतेम आपल्याकडे चाळीस ते पंचेचाळीस दिवस, तसं तर या ठिकाणी तीस प्लसच म्हणू शकतो, जेमतेम चाळीस पंचेचाळीस दिवस आपल्याकडे या ठिकाणी उरलेले आहेत. तर या परीक्षेसाठी जी शेवटची तयारी आहे ही करण्यासाठी आपल्याला नेमकं काय करता येईल ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहित आहे फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक रसायन आणि न्यायवैद्यक, फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक गुन्हे ध्वनी ध्वनिफीत विश्लेषण आणि फॉरेन्सिक या ठिकाणी Laboartory Assistant ज्युनियर आणि सिनियर तसंच भांडारपाल यांच्या परीक्षा या D S F L मार्फत घेण्यात येत आहे. तर या ठिकाणी शेवटची जी परीक्षा, शेवटचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये आता आपल्याला अभ्यास नाही करायचा, आता आपल्याला काय करायचं असतं, रिव्हिजन करायचं असतं. आणि हे रिव्हिजनसाठी आपलं जे स्ट्रॅटर्जी आहे ते अतिशय महत्त्वाची असली पाहिजे, अन्यथा या ठिकाणी आपल्याला चार मार्क्स दोन मार्क्स या ठिकाणी आपल्याला कमी पडू शकतात, कारण की मार्केट या ठिकाणी स्पर्धासुद्धा खूप आहे, पोस्ट ही चांगली असल्यामुळे स्पर्धा भरपूर आहे. तसंच या ठिकाणी याची माहिती आपण पाहण्या अगोदर या ठिकाणी आपल्या सर्वांना वन टाईम रिव्हिजन करण्यासाठी आपले fast track revision batch fast track revision batch या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये तुमचं रसायनवाली बॅच, तुमचे गुन्हे ध्वनिफीत सायबर क्राईमवाली बॅच, ज्युनियर सिनियरवाली बॅच, सर्व परीक्षांचे जे टेक्निकल लेक्चर्स आहेत ते सुद्धा तुम्हाला या एकाच बॅचमध्ये सर्व लेक्चर तुम्हाला उपलब्ध आपण करून देण्यात येत आहे, ज्यामध्ये फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल किंवा इतर कोणतेही लेक्चर्स त्या ठिकाणी आपण अवेलेबल केलेले अशी ही ऑल इन बॅच आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका, सर्व प्रश्नपत्रिका, टेस्ट, सोल्युशन सगळं सगळं या ठिकाणी आपण अवेलेबल केलेलं आहे. तर ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता किंवा रेग्युलर बॅचेससुद्धा आपण अवेलेबल केलेले आहेत. विशेष म्हणजे सायबर क्राईम किंवा केमिस्ट्रीवाले ज्या बॅचेस आहेत त्यांचे टेक्निकल लेक्चर्सचे जे आहेत ते जवळपास सर्व रेकॉर्ड करून किंवा लाईव्ह घेऊन झालेले आहेत. फक्त सायबर क्राईमचे एक दोन विषय जे आहेत इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्प्युटरचे लेक्चर बाकी आहेत, बाकी सर्व ज्या लेक्चर्स आहेत हे सगळे संपलेले आहेत. म्हणजे तुम्हाला आता त्या ठिकाणी रेग्युलरमध्ये सुद्धा तयारी करू शकता किंवा सर्व. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आता आपल्याला या परीक्षेचे शेवटचे रिव्हिजन करताना आपण जर दिवसभराचा जो आपला जो सिलेबस आहे तो सिक्स्टी आणि फोर्टी आहे, किती आहे, सिक्स्टी आणि फोर्टी. तर या ठिकाणी याचं जे सिलेक्शन आहे ते हे जे फोर्टी पर्सेंट आहेत या फोर्टी पर्सेंटवरच डिपेंड आहे. बघा, जनरल जे विषय आहेत त्यात सगळ्यांचा अभ्यास झालेला आहे, जनरल विषयामध्ये सगळ्यांचा अभ्यास झालेला, आपल्या हातात काय उरलंय ते फक्त ते उरलं आहे यातलं फोर्टी पर्सेंट. तर या ठिकाणी तुम्ही जर दिवसभरात दहा तास अभ्यास करत असाल तर या ठिकाणी कमीत कमी चार तास तुम्हाला अभ्यास कशाचा करायचा आहे, तांत्रिकचा. किंवा जर तुम्ही सहा तास अभ्यास करत असाल तर या ठिकाणी मिनिमम चार तास अभ्यास हा तुम्हाला आता तांत्रिकचा करायचा आहे, कारण की तांत्रिकच तुमचे मार्क्स वाढवणार आहे, बाकी सगळ्यांना सगळ्या ठिकाणी मार्क्स सेम असणार आहेत. तर या तांत्रिकसाठी तुम्हाला एकमेव म्हणजे तुमच्या दिवसाचं नियोजन करायचं आहे. तुमच्या दिवसाच्या नियोजनामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीन स्लॉट करायचे आहेत. शेवटचा जो स्लॉट आहे तो या ठिकाणी तांत्रिक घटकासाठी ठेवायचा आहे. कशासाठी ठेवायचा आहे? तांत्रिक घटकासाठी ठेवायचा. आणि पहिल्या स्लॉटमध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी या विषयाचा अभ्यास करायचा आहे. दुसरा स्लॉट जो आहे तो तुमचा बुद्धिमत्ता आणि जी के या विषयासाठी द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर आठ तास अभ्यास करत असाल तर दोन तास मराठी इंग्रजी, दोन तास जी के गणित बुद्धिमत्ता आणि चार तास तांत्रिक. तर अशा स्वरूपामध्ये तुम्हाला तुमचं अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. इथं परत मी तुम्हाला एकदा सांगू इच्छितो की तुमचं नियोजन तुमच्या हिशोबाने करू शकता. कोणी काही जण आठ दिवस नुसतं मराठी वाचायचं, आठ दिवस इंग्रजी, आठ दिवस गणित, आठ दिवस बुद्धिमत्ता असं वाचून सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. काही जण मी सांगतो तशा पद्धतीनं जर तुम्ही आजमावून बघितलं तर नक्कीच तुमची तयारी होणार आहे. मात्र याच्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांत्रिक घटक जो आहे, तांत्रिक घटकाचं तुम्हाला काय काय आवश्यक आहे, तुम्हाला तांत्रिक घटकाच्या नोट्स तुमच्याकडे आवश्यक असणार आहे, तांत्रिक घटकाचे तुम्हाला एम सी क्यू तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि तांत्रिक घटकाचे तुमच्याकडे पी वाय क्यू म्हणजे मागील आलेले प्रश्न हे तुमच्याकडे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे हे आवश्यक नसतील तर टेन्शन घेऊ नका. हे सर्व नोट्स, एम सी क्यू आणि पी वाय क्यू डबल अकॅडमीचं जे पुणेचं ॲप आहे त्याच्यावर आपण आता टाकलेले आहेत. त्याच्यावर काय केलेलं आपण हे सर्व नोट्स, पी वाय क्यू आणि एम सी क्यू टाकलेले आहेत. बॅचेस तर ऑलरेडी आहेतच, स्पेशल बॅचेस आहेत आणि ऑल इन वन स्पेशल बॅचेससुद्धा आहेत आणि ऑल इन वन बॅचेससुद्धा आपण या याच्यामध्ये काय केलेले आहेत, टाकलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला टेन्शनचं काम नाही. तरी या ठिकाणी आपण बघत होतो अभ्यास करणं. तर या ठिकाणी अभ्यासामध्ये तुम्हाला मराठी इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे. एक आठवडा मराठी अभ्यास करा, दुसरा आठवडा इंग्रजीचा अभ्यास करा, तिसरा आठवडा मराठी, चौथा आठवडा इंग्रजी, पाचवा आठवडा मराठी, सहावा आठवडा इंग्रजी, असं जर अभ्यास तुम्ही केलं तर या ठिकाणी तुमचं साधारणतः एक महिन्यामध्ये जवळपास तुमचं रिव्हिजन त्या ठिकाणी होऊन जातं. चार आठवड्यामध्ये चोवीस चॅप्टर होतात. मराठीमध्ये पंचवीस सव्वीस चॅप्टर आहेत, गणितात इंग्रजीत पंचवीस सव्वीस चॅप्टर आहेत. तसंच जी केमध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, दोन दिवस इतिहास, दोन दिवस भूगोल, दोन दिवस राज्यघटना, दोन दिवस तुमचं चालू घडामोडी असं तुम्ही रिव्हिजन करायचं आहे. परत दोन दिवस इतिहास, दोन दिवस भूगोल, दोन दिवस राज्यघटना, दोन दिवस चालू घडामोडी असा जर तुम्ही अभ्यास केला तरीसुद्धा होऊ शकतं. किंवा एक आठवडा इतिहास, एक आठवडा भूगोल, एक आठवडा राज्यघटना, एक आठवडा चालू घडामोडी असं जरी तुम्ही रिव्हिजन केलं तरी होईल. मात्र लक्षात ठेवा, असं कधीच करू नका एखादं पुस्तक घ्यायचं आणि शेवटपर्यंत तेच वाचत बसायचं. असं जर तुम्ही केलं तर या ठिकाणी आपलं काय होणार आहे, असं जर केलं तर आपलं मात्र मार्कांचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की आपण एकच विषय वाचू, दुसऱ्या विषयावर लक्ष देऊ नये. तसंच या ठिकाणी गणित बुद्धिमत्ताचं सेम आहे. दोन दिवस एक आठवडा गणित, एक आठवडा गणित, एक आठवडा बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता जास्त येते पण गणिताचे चार पाच प्रश्नही येतात म्हणजे येतात. खरीचे भिस्त आहे ते सांगितल्याप्रमाणे तांत्रिक विषयावर, तांत्रिक विषयासाठी तुम्हाला तुम्ही जर नोट्स काढलेले असतील तर ठीक, नाहीतर या ठिकाणी डबल अकॅडमीच्या ज्या ई बुक सेक्शनमध्ये जा, तुम्हाला लिंकमध्ये दिलेला आहे. प्रत्येक परीक्षेच्या नोट्स आपण आता ई बुकच्या स्वरूपामध्ये तुम्हाला ॲपला उपलब्ध केलेल्या आहेत. तेथे जाऊन तुम्ही सगळ्या नोट्स काय करू शकता, बाय करू शकता, वाचू शकता. मग त्याच्यामध्ये तुमच्या फिजिक्ससाठीच्या सुद्धा ज्या आहेत नोट्स त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत, कम्प्युटरच्या सुद्धा नोट्स टाकलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी तुम्हाला ज्युनियर आणि सिनियर असिस्टंट जे आहे त्या लॅब असिस्टंटसाठी सुद्धा नोट्स आपण काय केलेल्या आहेत, अवेलेबल आहेत. तसंच तुम्हाला या ठिकाणी टेस्ट सिरीज आपण टाकलेल्या आहेत, तिन्ही पदांच्या टेस्ट सिरीज टाकलेल्या आहेत. ह्या टेस्ट सिरीज इंग्लिशमध्ये आहेत आणि ह्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला सध्या दहा बारा टेस्ट टाकलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी अजून तुम्हाला पाच पाच सहा सहा टेस्ट सिरीज आपण अवेलेबल करणार आहे की जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त तुमचा सराव होईल. तुम्हाला या परीक्षेत यश मिळवायचं असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त सराव करणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ cyber cyber crime cyber crime हा जो टॉपिक आहे याच्यात तुम्ही कमीत कमी दोनशे ते तीनशे प्रश्न सोडवणं आवश्यक आहे आणि यांचं तीनशे प्रश्नाचं ई बुक आपण या दोन तीन दिवसामध्ये अपडेट करणार आहे. जसं जसं या ठिकाणी आमचं वर्क तयार होईल, आतापर्यंत आमच्या नोट्स तयार झालेल्या आम्ही ॲपमध्ये टाकल्या नव्हत्या, आता त्या टाकत आहेत, त्या तशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. राहिली गोष्ट या ठिकाणी मगाची जी आपली फास्ट्रॅक बॅच, या फास्ट्रॅक बॅचची फीस फक्त आपण पंधराशे रुपये ठेवलेली आहे. किती? पंधराशे रुपये. ही ऑलरेडी एकोणतीस जूनला सुरू झालेली आहे. म्हणजे बरेचसे लेक्चर या ठिकाणी काय झालेले आहेत, संपलेले आहेत. तुम्ही तेथे जाऊन ते बघू शकता आणि प्रत्येक विषयाची स्पेशल लागेल तर स्पेशल बॅचेस अवेलेबल आहेत. तर या ठिकाणी दीड हजार दोन हजार रुपयामध्ये कोणतीही बॅच तुम्हाला एक महिने दोन महिन्यासाठी आता आपण सगळ्या बॅचेस दोन महिन्यासाठी तुम्हाला कमी किमतीमध्ये अवेलेबल करून देणार आहे. ज्यांना तीन महिने पाहिजे त्याची जास्त किंमत आहे. प्रत्येकाने कॉल करायचा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन ही संपूर्ण माहिती पाहायचं आहे. विशेष म्हणजे आपले जे लेक्चर्स आहेत ते आयफोनवर सुद्धा उपलब्ध आहेत आणि ज्या टेस्ट सिरीज आहेत त्या तुम्हाला याच्यावर सुद्धा उपलब्ध आहेत. कशावर? लॅपटॉपवर सुद्धा आपण काय केलेले आहेत, उपलब्ध केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त त्याचा काय होऊ शकेल, फायदा होऊ शकेल. आशा करतो ही माहिती आणि हे जे अभ्यासाचं नियोजन आहे हे तुम्हाला नक्की कळलं असेल. तांत्रिकमध्ये डेली तुम्हाला तीन ते चार तास तुम्हाला तांत्रिकचं द्यायचं आहे. तांत्रिकमध्ये तुम्हाला त्यात सराव प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत, अभ्यास सोडवायचा आहे आणि जुन्या प्रश्नपत्रिकेचे प्रश्न सोडवायचे आहेत, ते की जे आपण अवेलेबल केलेले आहेत. तर येथे आपण थांबतो. धन्यवाद. Thank you.